नमस्कार, आपण पाहतात Dharashiv Majha. धाराशिवच्या विशेष बुलेटिनमध्ये मी ऋषी तुमचं स्वागत करतो. या बुलेटिनमध्ये जाणून घेऊयात धाराशिवमधील महत्त्वाच्या घडामोडी. Maratha Arakshan निर्णय जाहीर करण्यासाठी सरकारकडे शेवटचे दोन दिवस आहेत. दोन दिवसात निर्णय करा असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. एकजूट फुटू देऊ नका, इथे ना तुमचा फायदा आहे ना माझा फायदा, घराघरातल्या मराठ्यांच्या लेकरांना हा फायदा होणार आहे. तुमची लेकरं मोठी होणार आहेत, तुमच्या लेकरांना न्याय मिळणार आहे. मागे हटू नका, आंदोलन शांततेत करा, मराठ्यांनो ताकदीने एकत्र या असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी मराठा बांधवांना केलं आहे. मराठ्यांना आरक्षण घेण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. देव जरी खाली आला तरी मराठ्यांना ओबीसींमधून आरक्षण देण्यापासून रोखू शकत नाही. आता मराठ्यांनी सावध राहण्याची गरज आहे. सरकारने एकाला अटक केली की सर्वांनी तुरुंगात जायचं. सरकारने हे प्रकरण गांभीर्याने घेण्याची गरज आहे, नाहीतर त्यांना जड जाईल असा इशारा परभणीतल्या सभेतून जरांगे यांनी सरकारला दिला आहे. धाराशिवच्या लेडीज क्लबच्या अध्यक्षा आणि माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष अर्चनाताई पाटील यांनी Hirakani Mahotsav दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचे आयोजन केले. कला क्षेत्रातील विविध दिग्गज मंडळी या सहा दिवसांच्या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत. हा कार्यक्रम दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत चालणार आहे. या कार्यक्रमाला आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची प्रमुख उपस्थिती राहणार असून या कार्यक्रमाचे ग्रामविकास व पर्यटन मंत्री Girish Mahajan यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. या कार्यक्रमामध्ये विविध प्रकारचे दीडशे स्टॉल्स लावण्यात येणार आहेत. तसेच मनोरंजनात्मक विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच महाराष्ट्रातील खाद्य संस्कृतीचे दर्शन या ठिकाणी होणार आहे. धाराशिव येथील पत्रकार परिषदेत सौ अर्चनाताई पाटील यांनी ही माहिती दिली आहे. दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी करण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरण स्नेही फिरत्या वाहनावरील दुकान मोफत उपलब्ध करून देण्याबाबतची योजना लागू करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. या योजनेच्या अंमलबजावणीची कार्यवाही महाराष्ट्र दिव्यांग वित्त व विकास महामंडळ यांच्यामार्फत करण्यात आली आहे. दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी करण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरण स्नेही फिरत्या वाहनावरील दुकान मोफत उपलब्ध करून देण्याबाबतची योजना लागू करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. या योजनेच्या अंमलबजावणीची कार्यवाही महाराष्ट्र दिव्यांग वित्त व विकास महामंडळ यांच्यामार्फत करण्यात आली आहे. दिव्यांग व्यक्तींकडून ऑनलाईन अर्ज मागविण्यासाठी आले आहेत. दिव्यांग व्यक्तींकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले आहेत. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची चार जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजेपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. या योजनेचा लाभ अधिकाधिक दिव्यांग व्यक्तींनी घ्यावा असे आवाहन जिल्हा व्यवस्थापक महाराष्ट्र राज्य वित्त विभाग विकास महामंडळ यांनी केले आहे. Barashi-Dharashiv मार्गावरील तांदूळवाडीत काल एस टी बस आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झालाय. यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील तीन तरुणांचा मृत्यू झाला असून तीनही तरुण जागीच ठार झाले आहेत. तिघेही धाराशिव जिल्ह्यातील रहिवासी होते. या घटनेची माहिती मिळताच तांदूळवाडीतील ग्रामस्थ मदतीला धावून आले. त्यांनी बसमधील काही जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जुगार विरोधी कारवाई दरम्यान आनंदनगर पोलिसांनी काल दिनांक एकवीस डिसेंबर रोजी आनंदनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत नगर परिषद फुटपाथ येथे छापा टाकला. यावेळी आरोपीकडून कल्याण मटका जुगाराच्या साहित्यासह काही रक्कम पोलिसांना आढळून आली.
यावरून पोलिसांनी जुगार साहित्यासह रक्कम जप्त करून नमूद व्यक्तीविरोधात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम अन्वये आनंदनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंदवला आहे. धाराशिव जिल्ह्यातील प्रत्येक अपडेट घेण्यासाठी धाराशिव माझाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.